खरं तर याच कुकडी नदीच्या पात्रामध्ये गोळेगाव येथील एक 17-18 वर्षाचा युवक जो आहे सत्यम प्रकाश ताम्हाणे, काल दुपारच्या दरम्यान सांजा 1:30 ते 2च्या दरम्यान या नदीपात्रामध्ये पोहायला आला होता. पोहण्याचा त्याला पाण्याचा अंदाज आला नाही आणि तो या पाण्यामध्ये नदीपात्रात बुडालेला आहे. खरं तर या घटनेला 20-22 तास उलटून गेलेत. जुन्नर रेस्क्यू टीम असेल किंवा इतर जे रेस्क्यू टीमचे सदस्य असतील ते सगळे खरं तर प्रयत्न करत आहेत, परंतु अद्यापही तो आढळून आला नाही. काल परवाच खरं तर आवर्तन इथं सोडलं होतं, त्यामुळं पाणी देखील मोठ्या प्रमाणात आहे. काल खरं तर काही ग्रामस्थांनी ढापे देखील काढलेत वरचे, परंतु त्याचा फारसा काही परिणाम झालेला दिसून येत नाही, कारण पाण्याची पातळी जी आहे ती मात्र आहे तशीच आहे आणि त्याच्या खालचे जे ढापे काढणं ते काही एवढं सोपं नाही असं स्थानिक ग्रामस्थांचं म्हणणं आहे. नेमकी कालपासून काय काय घटनाक्रम झाले आणि या नदीपात्राबाबत आपण थोडंसं इथले जे काही स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडनं समजून घेऊया. सर नमस्ते, आपलं नाव?
पांडुरंग साधू तामाने. ते प्रकाश तामाने हे माझे मावस भाऊ आहेत. तर ह्या मावस भावाचा मुलगा आहे, तो आता 12वीला शिकत होता. तर 2-3 जोडीदार भेटले, चला आपण जाऊ पोहायला. तर ते आईवडिलांना सांगितलं की आम्ही जाणार आहे शिवनेरीला. शिवनेरीला जाणार आहे म्हणून सांगितल्यानंतर आईवडील गेले कामाला. वडील कामाला गेल्यानंतर मुलगा 2-3 मुलं आली इकडं किटीवर पोहायला. पोहायला आल्यानंतर ते ह्या किटीवर आले. इथं आल्यानंतर ते उतरले पाण्यात. पाण्यात उतरल्यानंतर असं झालं का त्याचा पाय सरकल्यानंतर तो खोल पाण्यात गेला. तर धारेने असा इथपर्यंत ह्या इथपर्यंत असा खाली आला. 2-3 वेळा असा वर वर खाली झाला. पण तो
म्हणजे ही जी समोर बाबळीचं झाड दिसतंय तिथपर्यंत तो आला होता का खाली?
हो, इथपर्यंत आला. 2-3 वेळा वर खाली झाला. नंतर तो जो खाली बुडाला तो परत वर आलाच नाही.
म्हणजे तो पाण्याला पोहायला जे काय तिथं आता आपण उत्तरेश्वरचं जे काही शेड पाहतोय त्या तिथनं तो खाली उतरला होता का?
हो हा. हो, त्या शेडवरनं पूर्ण वाळुंजाचं झाड आहे, त्या झाडापासून खाली आला असा.
ओके, हां, म्हणजे समोर जे झाड दिसतंय तिथनं.
हो.
आता हे नदीपात्र देखील बरंचसं मोठं दिसतंय.
हो.
नेमकी काय परिस्थिती आहे या नदीपात्राची?
नदीपात्रामध्ये भरपूर विहिरी आहेत आणि कमीत कमी वाळू काढल्यामुळे ना ह्या इथे एक 25 ते 30-30 फुटाचे मोठमोठे खड्डे आहेत. तर आमचा अंदाज असा आहे का तो खाली वाहून न गेलेला नाही आहे, तो ह्या खड्ड्यांमध्येच अडकलेला असणार आहेत. जर खाली वाहून गेला असता ना तर आपले लोक भरपूर नदीच्या काठाला असतात, तर कोणीतरी सांगितलं असतं का तुमचा मुलगा इथपर्यंत आलेला आहे.
आणि नदीपात्रामध्ये अनेक विहिरी देखील दिसतात. आता हे जे समजा आवर्तन सोडलंय म्हणून इथं पाणी आहे, नाही तर इथं हे सगळं मोकळंच असेल ना?
हो, हो, मोकळंच आहे सगळं.
मग जे ॲक्च्युअल नदीपात्र आहे ते ह्या बाबळीच्या खालीच आहे थोडक्यात. ही जी बाबळ दिसते समोर याच्या खाली.
हो.
हे नदीपात्रात विहिरी देखील आहे असं बोललं जाते भरपूर.
हो.
आता अनेक झाडं झुडपं आहेत, अनेक अडचणी आहेत. खरं तर 20-20 फुटाचे तुम्ही म्हणताय खड्डे आहेत.
वाळू काढलेले मोठमोठाले खड्डे आहेत, त्याच्यामुळं काय आलं का त्या खड्ड्यांमध्ये गेलेला असणार आहे तो.
मग सकाळपासून नेमकी म्हणजे आता तुम्ही म्हणताय की मी सकाळपासून इथे आहे, नेमकी काय काय तुम्ही केलं सकाळपासून इथं म्हणजे?
सकाळपासून आम्ही प्रत्येक झाडाझुडपात इकडनं तिकडनं त्या बाजूनं आम्ही आमच्या गावची लोकांनी सहकार्य, आमच्या गावचे पोलीस पाटील, गावचे सरपंच किंवा आमचे लेण्याद्री देवस्थानची लोकं आहेत, सगळी लोकं गावचे लोकं आलती. कालपासून सगळे लोकं गावचे लोकं इथं संपर्कात आहेत आमच्या आणि इथं आम्हाला हे मदत करून राहिलेत. तर त्याच्यामुळं अजून काही शोध लागलेला नाही आहे. तर तुमची टीम आलेली आहे, ती ते पाणबुड्याची टीम आलेली आहे, तर ते बघायचं काम चालू आहे त्यांचं आता सध्या.
आता अशा अनेक घटना घडतात, आपल्याकडे कोणतीही आपत्कालीन व्यवस्था नाही आहे. खरं तर पाणबुडी नाही आपल्याकडे किंवा अत्याधुनिक साधनं नाही आहेत. पाच पाच धरणं आहेत तालुक्यात, अनेक नद्या आहेत, नाले आहेत, विहिरी आहेत, बंधारे आहेत मोठमोठले. अशी ज्यावेळेस खरं तर दुर्घटना घडते, एकतर ते नैसर्गिकरित्या वर येण्यासाठी तिसऱ्या दिवसाची वाट पाहावी लागते किंवा पुणे नाहीतर मुंबईहून मदत मागावी लागते NDRFची. काय तुम्ही सरकारला सांगाल? अशा घटना घडतात, तरुण मुलगा आहे, आईबाप खरं तर आज दुसरा दिवस आहे, अद्यापही सापडलं नाही. सरकारकडे काय मागणी कराल तुम्ही?
नाही नाही साहेब, तुमचं सहकार्य आम्हाला भरपूर चालू आहे. आता पाणबुड्याची लोकं बी आलेली आहेत, ते बी कालपासून बघतात. तर आता परत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आता नोटीस आमची कंप्लेंट केली का पोलीस स्टेशनला आणि का ते ऑनलाईन कंप्लेंट जिल्हाधिकाऱ्यांना पोच करणार आणि ते नंतर ते पाणी बंद करणार. तर त्याच्यानंतर पुढील शोधाचं काम चालूच आहे. पाणबुड्याची लोकं आता हे बघा, आता याच्यात आलेली आहेत.
आता आपण पाहतोय ही जुन्नर रेस्क्यू टीम जी आहे, खरं तर कालपासून त्यांचं या ठिकाणी मोठं सहकार्य आहे. त्यांच्याकडे जी काही साधनं आहेत त्या साधनांच्या मदतीने जुन्नर रेस्क्यू टीम कालपासून खरं तर गेले 22 तासापेक्षा जास्तीचा काळ झालेला आहे. त्या अविरत प्रयत्न करत आहे, परंतु त्यांच्या प्रयत्नांना देखील मर्यादा आहेत. जितकी अत्याधुनिक साधनं खरं तर या तालुक्यात असायला हवीत तितकी अत्याधुनिक साधनं अद्यापही उपलब्ध नाहीत. खरं तर हा तालुका 5 धरणांचा आहे, अनेक बंधारे आहेत, नदी नाले, केटीवेअर खूप मोठ्या प्रमाणात आहे. जेव्हा अशी दुर्घटना होते तेव्हा खरं तर एकतर नैसर्गिक वरती येण्यासाठी तिसऱ्या दिवसाची वाट पाहावी लागते किंवा एकतर पुणे किंवा मुंबईहून या ठिकाणी मदत मागावी लागते. माझी तहसीलदार साहेबांना या निमित्ताने विनंती आहे की एकतर आपण जुन्नर रेस्क्यू टीमला जी काही साधनं लागतील ती साधनं या ठिकाणी उपलब्ध करून द्या. खरं तर स्पीड बोट आपल्या तालुक्यात प्रत्येक धरणाच्या ठिकाणी एक स्पीड बोट हवी, जेणेकरून अशा काही दुर्घटना झाल्यानंतर तातडीने त्या ठिकाणी उपाययोजना करता येतील. स्कुबा ड्रायव्हरची खरं तर आपल्या तालुक्याला गरज आहे. खरं तर हा तरुण एक 17-18 वर्षाचा तरुण मुलगा आहे आणि गेले 22 तास तो पाण्याखाली आहे. त्याच्या घरच्यांचा विचार देखील आपल्याला करवत नाही, इतक्या दुःखात ते सगळे मंडळी असतील. तर माझी तहसीलदार साहेबांना पुन्हा एकदा विनंती आहे की सर, आपण या गोष्टीची तातडीने दखल घ्याल आणि या सगळ्या साधनांसाठी जो काय प्रस्ताव आहे तो माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे आपण तात्काळ पाठवावा ही विनंती.